अंतर्मनाचा वेग घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटीवाद राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी सिटीवाद पण सकल मराठा समाजाच्या वतीनं तिला आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो त्या प्रकरणामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये नवीन देशवत पळबळ भागली याच्यामुळे मराठा समाज पुणे शहरामधला हडबडून जागा झालेला आहे आणि या निमित्तानं लग्नकार्यामध्ये ज्या काही अनिश प्रथा चालू झालेल्या आहेत किंवा वाढलेल्या आहेत त्या कशा कमी करता येईल याच्यासाठी आज या ठिकाणी अरविंद शिंदे यांच्या पुढाकारानं बैठक बोलवली गेली त्याच्यामध्ये अनेक वक्त्यांनी आपली मतं व्यक्त केली आता याच्यासाठी मराठा समाजाच्या एक प्लॅटफॉर्म तयार करून त्याच्यामध्ये पुणे शहरापुरती एक कार्यकारिणी तयार करावी असा एक विचार पुढे आलेला आहे आणि मग त्या कार्यकारिणीमध्ये शहरामध्ये जी अनेक मातंभर घराणी आहेत ज्यांच्या शब्दाला वजन आहे ज्यांनी दिलेले शब्द लोक पाळतील आणि मग त्याचं अनुकरण करून आता सध्या ज्या वाढलेल्या अनिष्ट प्रथा आहेत आणि ज्या अनिष्ट प्रथांमुळे महिलांना मुलींना त्रास होतो तो होणार नाही याच्या दृष्टीने कशी आपल्याला पावलं टाकता येतील आणि सुधारणा कशा करता येतील ते या पुणे शहराने नेतृत्व करावं अशी सूचना या ठिकाणी आली पुणे शहराचं इतिहासामध्ये वेगळं स्थान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यात झालेला आहे या ठिकाणी महिलांना शिक्षण मिळावं म्हणून महात्मा फुल्यांनी प्रयत्न केलेले सुरुवात केलेली आहे विधवा विवाहाची सुरुवात केरवांनी केलेली आहे आणि महिलांना सगळ्या क्षेत्रामध्ये समान हक्क मिळाले पाहिजेत ही प्रखर भूमिका आदरणीय शरद साहेबांनी यांनी मांडलेली आहे या सगळ्यांचा नेतृत्वाचा यांच्या विचाराचा वारसा हा पुणे शहराला आणि पुणे जिल्ह्याला लाभलेला आहे किंवा पुण्याने या ठिकाणी नेतृत्व करावं आणि संबंध महाराष्ट्रामध्ये केवळ मराठा समाजातच नव्हे तर सर्व समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या अनिष्ट प्रथा सुरू झालेल्या आहेत त्या कशा कमी करता येईल हे करण्यासाठी काही कालावधी लागणार आहे संजय वाघवडे यांनी सांगितले ते खरं आहे की एक मानसिकता तयार झालेली आहे ती मानसिकता आपल्याला बदलावी लागणार आहे हे काम एका रात्रीच होणार नाही एका दिवसात होणार नाही एका पिढीमध्ये देखील होणार नाही याच्यासाठी अनेक लोकांना अनेक दिवस कष्ट करावं लागणार पण त्याची सुरुवात आज पुण्यामध्ये होत आहे ही आनंदाची गोष्ट आहे याच्यासाठी आम्ही बैठक या ठिकाणी बोलवली आपण सर्व पत्रकार मित्रांना नम्र विनंती की हा विचार आपण आपल्या माध्यमाच्या द्वारे सगळ्या समाजांमध्ये सगळ्या शहरांमध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचवला तर आम्ही आपल्याला अत्यंत मनापासून धन्यवाद देऊ जय हिंद जय जै महाराष्ट्र आम्ही आपल्याला सांगितलं ना की हे या आजच्या बैठकीमध्ये अनेक आमदार साहेब असतील समाजामध्ये थोर असतील अनेकांनी आपल्यापासून सुरुवात केली यापुढे त्यांच्या मुलीचे मुलांचे लग्न असतील ते साधेपणाने होईल पण त्याही पेक्षा एक प्रामुख्याचा एक ठराव पास केलेला आहे की ज्या पद्धतीने वैष्णवीचा जो अंत झाला असं जर कोणत्या कोणत्या घराण्यामध्ये जर मराठा समाजाच्या पुढे जर कधी झाला तर त्याच्यामध्ये रोटी बेटीचा होणार नाही त्यांच्या घरातली मुलगी घेतली जाणार नाही त्यांच्या घरात मुलगी दिली जाणार नाही हा स्पष्टपणे हा एक निर्णय समाजातर्फे संपूर्ण मराठा समाजाला दिला जातो जी कोणी सून तुमच्या घरात येईल तिचा जर कधी छळ झाला तर तो, तो, तो समाज सहन करून घेणार नाही हा प्रामुख्याने ठराव त्याचबरोबर अनेक दुसरे ठराव होते वेळेवर लग्न लागणं लिमिटेड लोकांमध्ये लग्न करणं आणि मोठ्यांचे लग्नांचे जे अनुकरण मध्यम वर्ग मराठा समाज करतो ते न करणं असे सगळे ठराव केले तर हा सगळा ठराव संपूर्ण मराठा समाजाचे जेवढे जेवढे मराठा समाजाचे कुटुंब असतील त्यांच्यापर्यंत हा ठराव पोहोचवण्याचं काम आम्ही करणार कुटुंबाला महिलांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी असं ठरवलं की एक तर स्वतःच्या मुलीला पहिल्यांदा तिच्या पायावरती उभं केलं पाहिजे आणि प्रत्येक मुलीला हा विश्वास आला पाहिजे की मला जर आयुष्यात कुठं काही अडचण आली तर माझ्याबरोबर माझ्या माहेरचे लोक असतील माझे भाऊ किंवा इतर मंडळी आणि जीव देण्यापेक्षा इतर कुठला तरी मार्ग त्यातून तिने स्वीकारावा पण जीव देऊ नये एवढी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली सांगितलं सुरुवात झाली नाही आजपासूनच ती खरं तर सुरुवात आहे हा एक लोकांना धडा आणि एक सूचना पण आहे लोकांना की ज्या घरामध्ये अशा पद्धतीनं लग्न होतात किंवा आणि मुली होता। त्या मुलीना त्रास होतो त्या घरात लग्न करताना लोक दहा वेळा विचार करतील किंवा आज तर बहिष्काराचीच या ठिकाणी निर्णय झालेला आहे गोष्टी होत सामाजिक प्रतिष्ठेच्या त्याला आज मी आपल्याला सांगतो एक मुद्दा सांगायचा राहून गेला की हा जो प्रकार घडला किंवा अशा प्रकार घडतायत याचं सगळ्यात मूळ कारण हे आहे की जर मी माझ्या मुलीला घरी आणलं तर समाज काय म्हणेल समाजाच्या भीतीपोटी आपण आज या प्रकारे वागतो आहोत पण तोच समाज जर उद्या तुमच्या मुलीच्या पाठीशी उभा राहणार असेल तर मग ही भीती थोडीशी कमी होईल आणि कुठल्याही प्रश्नावरती जीव देणं आत्महत्या करणं हा मार्ग नव्हे त्यातून आपण वेगळा मार्ग काढला पाहिजे आणि माझं वर्तन माझं वागणूक हे समाजाला पटवून देऊन की माझं कसं बरोबर आहे आणि मला माझ्यावरती कसा अन्याय होतो हे जेव्हा आपण समाजाला सांगू समाज जेव्हा त्यांच्या पाठीशी करेल तेव्हा मुंडे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नाला थोडं स्पष्टीकरण देतो आमदार <laughs> साहेब आहेत प्रशांत जगताप यांनी याच मध्ये असा ठराव केला येणाऱ्या <laughs> लग्नामध्ये चहाबाईला चेंज जरी घालायची असेल तर आम्ही कधीही पुढे येणार नाही आणि त्यांना चेंज घालणार नाही आमटी घालणार नाही किंवा चावीही देणार नाही जे काही तुमचा हा व्यक्तिगत प्रश्न समाजासमोर येता काम नये आणि नवर देवाच्या वडिलांनी असला कोणताही आग्रह धरू नये असा जर कोणता आग्रह धरला तो समाजाच्या इथं उपस्थित असलेले सकल मराठा समाजाची लोक त्यांच्या घरी पोहोचून त्यांना जे काय ज्ञान द्यायचं असेल त्या पद्धतीने दिलं जाईल त्याच्यात एक विषय असा आहे तुम्ही सातत्याने विचारताय एक कुटुंबांना या प्रवृत्तीवरती बहिष्कार घातला जाईल या पुढच्या काळात सकल मराठा समाजाच्या वतीनं ज्या कुठल्या कुटुंबामध्ये मुलीची सुन्याची छळवणूक केली जाईल त्या सगळ्या कुटुंबांना समाजाच्या वतीनं त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे फक्त हगवणे कुटुंब हा विषय नाही तर या मानसिकतेवरती आणि प्रवृत्तीच्या विरोधात संपूर्ण मराठा समाजाने आज भूमिका मीडिया मीडियाच्या माध्यमातून मी मात सर्वांना विनंती करतो की राजेंद्र हगवणे हे एक समाजामध्ये आता एक घडलं वैष्णवीचा या ठिकाणी बळी गेला परंतु या मग संपूर्ण मराठा समाज हा एक प्रकारे वेगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने मीडियामध्ये ते अँकर लोक ज्या पद्धतीने बोलतायत तर तशी खरोखर या मराठा समाजाने खूप परोपकारी आहे सर्वांना मदत करणार आहे सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे प्रत्येक समाजामध्ये ह्या कमी अधिक घटना होत असतात परंतु आजच्या स्थितीला ज्या पद्धतीने मराठा समाजावरती चिखलपेट केला जातोय त्याला आम्हाला विनंती आहे मराठा समाजाने एक स्वयंशिस्त शंभर टक्के घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि चंद्रकांत गोंदे जो प्रश्न विचारला की बडेजाव आजकाल फक्त प्रत्येक जण बडेजाव करतायत तर त्याला सुद्धा निर्बंध आणणं ही आमची प्राथमिकता आहे आणि म्हणूनच ही प्राथमिकता घेण्यासाठीच किंवा या विषयाला कुठेतरी आपण जाऊन समाजामध्ये प्रबोधन करणं आणि समाजाला या अनिष्ट रूढीपासून वाचवणं यासाठी हा पहिला प्रयत्न आहे या पहिल्या प्रयत्नातून किमान आम्ही पुण्यापुरतं पुणे जिल्ह्यापुरतं ही सुरुवात करतोय परंतु या राजेंद्र आगवणे यांनी केलेल्या घटनेला किंवा त्या कुटुंबाकडनं आगवणे आणि कसफटे या दोन कुटुंबामध्ये जे घडलं त्याचं समर्थन मराठा समाज कधीही करणार नाहीये परंतु सरसकट साथ म्हणून भूई झोपटली जाते